राजन राजन भगवान परमात्मा गजेंद्राकरताच आले होते, पण गजेंद्राकरता आलेल्या देवाने पहिले उद्धार मगराचा केला का? भगवान जसे प्रकट झाले ना तिथे, तसं भगवंतानं समोरचं दृश्य पाहिलं. देवाला तिथं दृश्य असं दिसलं की मगराने मगराने गजेंद्राचा पाय धरला होता. ऐका, मगराने गजेंद्राचा पाय धरलाय. हे दृश्य पाहून परमात्मा इतके भारावले, इतके प्रसन्न झाले. भगवान म्हटले, गजेंद्र आपला भक्त आहे, त्याचा उद्धार तर करायचाच आहे, त्याच्याच करता आलोय, गजेंद्रा करताच आलोय, गजेंद्राचा उद्धार करायचाच आहे. पण पहिले मगराचा उद्धार केला का? प्रभू विचार करतात, गजेंद्र माझा भक्त आहे आणि या मगराने माझ्या भक्ताचे पाय धरले. भगवान विचार करतात, जो माझ्या भक्ताचे पाय धरतो ना, पहिले उद्धार त्याचा, नंतर भक्ताचा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ऐका, देवाला माझा मुद्दा लक्षात राहू देव. देवाला त्याच्या सेवेपेक्षा संतांची केलेली सेवा ही अधिकच आवडत असते. आणि हेही नसेल समजलं तर मी अगदी ग्रामीण भाषेतलं व्यवहारातलं उदाहरण देतो. ऐकलं असेल आपण बऱ्याच वेळेला, मी पुन्हा सांगतो माझा मुद्दा लक्षात आणून देण्याकरता. देवाला त्याच्या सेवेपेक्षा संतांची सेवा कशी आवडते. काय झालं, आमचे महाराज सांगायचे, एकदा एका सासून आपल्या सुनेला सांगितलं, म्हणे पोरी ती अमक्या अमक्या बाईच्या घरी जा आणि तिथून ताक घेऊन ये. ही आपली ताक घ्यायला गेली. ज्या घरात ताक घ्यायला गेली त्या बाईला उतार वयात मुलगा झाला होता. म्हातारपणात मुलगा, जीवापाड प्रेम तिच्यावर त्याचं, त्या मुलावर त्या बाईचं. दीड वर्षाचं पोरग ओट्यावर बसलं होतं आणि एवढीच पॅन्ट त्या पोराने घातली होती. दोन्ही कार्यक्रम मुलांनी तिथंच उरकले होते. दोन्ही म्हणजे हा हा लहान मुलांना संस्कृतमध्ये शिशु म्हणतात. शिशु का का शिशु म्हणतात? तर ज्यांना शी आणि शू कुठे करावे हे कळत नाही त्यांना म्हणतात शिशु. दोन्ही कार्यक्रम मुलांनी तिथेच उरकले होते. त्याच्या दोन्ही नागपुड्यातून गंगा जमुना. हो हो, म्हणजे आता सुरू झालं ते सीझन. आणि ते म्हणजे काय झालं होतं, त्याच्या नागपूरचा नागपूरचा तोंडापूरशी संगम झाला होता. नागपूरचा तोंडापूरशी संगम झाला होता. सगळा प्रवाह ब्रह्मगिरीवर येत होता. वाहना सगळं घाणीत बसलंय पोरग, बिभत्स अवस्थेत आहे. ही आपली ताक घेण्याकरता गेली. जाता जाता पोरग पहिलं ओट्यावर बसलं आणि किळसवानं तोंड केलं, नाक तोंड मुरडलं. घरात गेली, मुलाची आईला म्हटली, बाई पोरग तुमचं आहे का? म्हणे हो. का, किती घाणेरडं आहे ते, हा त्याचं शंभून ते शींच, हा कसं तुम्हाला त्याच्याकडे पण सगळं करू वाटतं. त्या मुलाच्या आईचं फार प्रेम होतं. मुलाची आई म्हटली, शहाणे कशा करता आली होती का? हे म्हणे काय ना जरा ताक पाहिजे. ते म्हणे घरी जा, ताक नाही. म्हणे ताक घरी जा म्हणते, ताक नाही. रिकामी काढून दिली. घरी आली. सासून विचारलं का ताक नाही आणलं? ते म्हणे आता नाहक पाठवलं, ताकच नाही त्यांच्या घरी. आता आपल्या घरचा कार्यक्रम कसा आहे सासूला चांगलंच माहित होतं. ही फाटक्या तोंडाची होती. कोण?
घरी जायचं नाही वाटतं तुम्हाला. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
सून फाटक्या तोंडाची. सासूला चांगलं माहित होतं. सासू म्हटली का आगाऊपणा करून आली का तिथे, काही बोलली का? ते म्हणे आता बोलली काय नाही, फक्त ते पोरग घाणीत बसलो होतं तेवढा. सासूच्या सगळा प्रकार लक्षात आला. आण म्हणे ते भांड, तिच्या आजचं भांड घेतलं. त्याच घरात ताक घेण्याकरता गेली सासू. ते पोरग लक्षात आहे का तुमच्या? कोणतं? त्याचं काम आहे आपल्याला तिथे. सासू घरात जात असताना एकटी नाही गेली, ते पोरग जसं बसलं होतं तसं मुद्दे मला सकट उचललं, कडेवर घेतलं, घरात गेली. म्हटले पोरी गंगे लाज नाही वाटत तुला? मुलाच्या आईला म्हटले लाज नाही वाटत? अगं नवस सहास करून लोकांना पुरवत नाही, काय काय करतात लोक, कुठे कुठे जातात माहिती? ती भावनगरची म्हातारी मेली का? मेली का? आणि तो चादरवाला बाबा चांगलंच माहिती तुम्हाला. अगं लोक कुठे कुठे जातात, काय काय करतात, तुला एवढा गोंडस पोरगा देवाना दिला, तुला त्याची निगा राखता येत नाही. बोलता बोलता म्हातारीने आपल्या पदरात त्याच्या नाकातला सगळा मसाला ओढून घेतला. का बरं किती गोड असतो. अगं आपल्या अख्ख्या कंडारी त्याच्या इतका गोड पोरगा आहे का कुणाचा? दोन कामं कमी करत जा आणि जरा याच्याकडे व्यवस्थित लक्ष ठेवत जा. अगं कसा गोड दिसतो, कसा बोलतो आणि कसा हसतो. अगं अख्ख्या गावात याच्यासारखा सुंदर पोरगा कोणाचा नाही. किती गोड पोरगा ग तुझा. मुलाची आई इतकी खुश झाली. मुलाची आई म्हातारी म्हटली, आत्या तुम्ही जरा आत या, आत्या आत या. आत्या आत घेतली, खुर्चीवर बसवली आणि म्हणे बोला काय काम काढलं होतं? म्हातारी म्हणे काही नाही, मला जरा ताक पाहिजे होतं. ही म्हणे बसा मी चहा ठेवते आणि जाताना दही घेऊन जा. संपला दृष्टांत. बोला मला सांगा, सून काय करायला आली होती? सून ताक घ्यायला आली होती, पण ताक घ्यायला आलेली सून शिव्या खात घरी गेली. सासू ताकच घ्यायला आली होती, पण चहा पिऊन दही घेऊन गेली. का? सुनेनं काय केलं? सुनेनं मुलाला शिव्या घातल्या, आईला खपलं का ते? सुनेनं मुलाला शिव्या दिल्या, आईला सहन झालं का? नाही. म्हातारीनं सासूनं काय केलं? सासूनं आईला शिव्या दिल्या, पण कौतुक कोणाचं केलं? बाळाचं कौतुक केलं. आईला शिव्या दिल्या आणि मुलाचं कौतुक केलं. मुलाच्या कौतुकानं आई स्वतःच्या शिव्या विसरली, पण मुलाच्या कौतुकानं ती जशी प्रसन्नच होते, तसे तुम्ही जर पंढरीला गेलात तर पांडुरंगाला लाख शिव्या द्या, म्हणजे डायरेक्ट देऊ नका, सांगतोय आपलं. पंढरपूरला गेलात तर पांडुरंगाला लाख शिव्या द्या, पण पांडुरंगासमोर उभं राहून तुम्ही ज्ञानोबा तुकोबारायांचं कौतुक करा, मुक्ताबाईची स्तुती करा, देवाला शिव्या गोड वाटतील आणि यांच्या सेवेनं देव लवकर प्रसन्न होईल. विठ्ठल विठ्ठल.